आमच्या औंद गटातील जिल्हा परिषद सदस्य आणि पंचायत समिती गणातील तिन्ही सीटा थोड्याफार फरकानं आम्ही पराजय आमचा पराजय झाला तो पराजय आम्हाला मान्य आहे या गटातील जे सामान्य मतदार आहे त्या सामान्य मतदारांनी या इलेक्शन हातामध्ये घेतलं होतं आणि सामान्य मतदाराच्या जीवावर त्यांच्या ताकदीवर हे इलेक्शन आम्ही लढलो भारतीय शीट तीस मताने ठरलो आम्ही आम्ही खरंतर हा विरोधकांचा विजय आहे पण आमचा पराजय नाही असं मानतो इलेक्शनच्या काळामध्ये औमात गटातील सतरा गावातील तरुण मंडळी बुजुर्ग मंडळी प्रामाणिकपणे सर्वांनी अतिशय मेहनत घेऊन काम केलं रात्रीच्या रात्री, रात्री जागून काढल्या अतिशय मेहनत करून इलेक्शन आम्ही लढलो त्या सर्वांना मी करता तर सर्वांचा आभार मानतो या गटामध्ये मा गेले एक वर्ष मी सन्मान्य जयकुमार गोरे भाऊच्या माध्यमातून विकासाचा जो रथ आहे ज्या या बोनचा तो मी पुढं हकत होतो आणि सामान्य माणसाची छोटी छोटी कामं करत होतो खरंतर माझी इच्छा जिल्हा परिषद पदाची नाही इच्छा लढण्याची नव्हती मला कुठल्याही पदाची अपेक्षा नव्हती पण गेल्या सहा महिन्यामध्ये जे सामान्य माझे कार्यकर्ते होते की ज्यांना कधी कोणी प्रचार यंत्रणेमध्ये पण घेतलं नव्हतं ज्यांना इलेक्शन हा सब्जेक्ट माहीत नव्हता अशे ऐंशी टक्के या भागातील युवक आणि वडीलधारी मंडळी माझ्याबरोबर होती आणि त्या सर्वांना मी या खर तर राजकारणामध्ये सामावून घेण्यासाठी आणि प्रामाणिकपणे प्रयत्न केला हे इलेक्शन माझ्यासाठी एक धडा आहे एक एक मला शिक्षण मिळालं आहे या इलेक्शनमध्ये माझ्या संपूर्ण गटामधील कार्यकर्त्यांच्या ज्या चुका झाल्या त्या पुढील पंधरा दिवसामध्ये आम्ही बसून त्या चुका सुधारण्याचा प्रयत्न करू हे इलेक्शन इलेक्शनमध्ये पराजय झाला असला तरी आम्ही खचून जाणार नाही खटाव तालुक्यामध्ये औंदगणामध्ये जे जे विजन ठेवून जनता आणि लोक आमच्या पाठीमागे उभे राहिली ते विजन ती गटामधील कामं ताततीनं आम्ही करणार लोकांच्या समोर जाणार आमच्या चुका दुरुस्त करणार आणि लोकांना जर आमचं काम पसंत पडलं तर लोक परत आम्हाला मतदान देतील किंवा परत आम्हाला स्वीकारतील आमचा आजचा पराजय उद्याच्या यशाची नांदी आहे असं आम्ही या पराबद्दल मी मानतो आणि खरंतर आज अतिशय वाईट पण वाटतंय आणि समाधान पण वाटते कारण या गटातील जी एकदम छोटी छोटी प्रामाणिक घेऊन मी लढलो आणि जिंकण्यापर्यंत आम्ही गेलो हार आणि पराजय दोन्ही गोष्टी सर्वांसाठी सारख्याच असतात आम्ही जिंकलो असतो आणि पुढचा हारला तर त्याला पण वाईट वाटलं असतं सातारा जिल्ह्यामध्ये पासष्ट जण जिंकली आणि पासष्ट जण हरली त्या पासष्ट जणांमध्ये मी आहे माझ्या चुका मी दुरुस्त करणार माझे सर्व कार्यकर्ते परत ताकदीने उभे करणार आणि विकासाचं राजकारण करणार नव्वद टक्के समाजकारण आणि दहा टक्के राजकारण करणार धन्यवाद अशाच नवनवीन अपडेट्ससाठी आमच्या खबर गावाकडच्या या चॅनेलला सबस्क्राईब करा आमचे व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा धन्यवाद